हे पाजी काय गे अर्चना कशी आहे बरी आहे का? हा मी बरी तू इकडे कुठं? अगं काही नाही तिकडे चाललो होते मामाकडं.
अच्छा मामाच चालली होती काय? अगं मी ते शांत काकू चालले होते.
काय ग?
अगं मम्मीने तिच्याकडे मिसळ ठेवले ना मग ती घ्यायला चालले होते.
हं. बाई कशी दिसते बाई आता ओळखायला सुद्धा आहे ना अर्चना तू तर.
का बरं?
मग माझ्यापेक्षा उंच पण झाली माझ्यापेक्षा गोरी झाली बाया.
हा अगं गोरे नाही झाले पावडर लावली.
हा का?
तू कशी बरी ना?
ही बरी आहे.
लय दिवसातून भेटला आहे ना? तू काही येतच नाही आता आमच्या इकडे आहे ना?
आता काही कामच नाही पडत ना ग तेव्हा यायच्या अभ्यासाला तुमच्या इथं.
जसे दहावी सोडून गेली तसं तुला काही तिकडे यायला टाइमच भेटला
नाही शाळा सोडली ना मग मी दहावीला फेल झाले ना.
हा का?
हा.
मी पास झाले.
पास झाली का? नाही माझे दोन विषय गेले ग.
नाही तू मट्टच होती पण तुला जाऊ म्हणायचे अभ्यास करतो पोराचे नाव घेत बसायचे.
मी काय पोरा बिरांचं नाव नव्हते घेत तू बळजबरी माझी बदनामी केली होती.
होय मी कधी ती बदनामी केली म्हणजे जा आता.
ना असं कुठं राहते.
बरं जाऊ दे.
मग बाकी नाश्ता वगैरे झाला का तुझा?
नाश्ता वय नाही आता मामाच्याकडे जाऊनच खाईन.
हा का?
हा.
का ग एक विचारू का?
काय ग?
तुझं कुठे जमलं का नाही लग्न बिग्न?
माझं वय नाही मला दोन चार स्थळ आले होते पण मी नाकारलेत मला नाही आवडले.
हा का? तू नाकारले?
हम्म.
का बरं का त्यांनी तुला नाकारलं?
म्हणजे?
अगं म्हणजे आता तू आहे तेवढी उद्योगी म्हणून म्हटलं.
नाही नाही त्यांनी नाही नाकारलं मला मी नाकारलं त्यांना.
मग का बरं ग?
मला नाही आवडलं बाई पोरग दिसायला चांगले नव्हते.
सगळे सारखेच होते का मग?
जाऊ दे ना तुझं काय झालं तू जमलं का नाही कुठे?
नाही मला तर भरपूर स्थळ आले पण मग माझ्या घरच्यांना आवडत नव्हते आणि तसं पण माझं ना अक्षासोबत अफेअर चालू आहे त्याच्यामुळे मला काही लग्न
मग कोणा सांग
अगं तो अक्षा नाही का वरच्या
तो आपल्या पुढच्या वर्गात होता तो का?
हा आता वरच्या वाडीला राहिले येईल पाय.
हा का? तू तिकडे राहत होते पहिले अं, खालच्या वाडीला ते इकडं आला राहिला आता?
हा त्याच्यासोबत त्यांनी घर घेतलं नाही इथं.
चांगली आहे मग जवळच्या जवळ.
हा झाले आता दोन वर्ष.
हा हा ना चांगलं
आम्ही लग्न पण करणार आहे आता.
अक्षय संग लग्न करायचंय तुला?
हा मग आता जर तो माझा बॉयफ्रेंड आहे तर मी लग्न मी त्याच्याशीच करीन ना.
हा का हा होईल होईल लग्न.
हम्म. होईल लग्नाला ये बरं का तुला मी नक्की बोलवीन.
हा.
कलोरी म्हणूनच आहे. बरं चल मी जाते आता माने ना मम्मीची मिसळ आणायची हा ये घरी.
हा जाय. हं. पाहते ना मी कसं होतं.
पाईप कसा गुतला काय माहिती इकडे.
अय अक्षा काय करतो?
काय नाही ते जरा पाईप गेला होता आतमध्ये तो काढला बाहेर.
काढला का? कसं आहे मग बरं आहे का?
बरं आहे बरं आहे. इकडं कुठं?
काय नाही तुझ्याकडे आले होते.
हायला माझ्याकडं?
हा.
काय काम होतं काय न्यायचं आहे का?
नाही रे मी म्हटलं काय चाललं कसं आहे बरं आहे का नाही आलेच आता आठवण.
हा हा नाही नाही चाललंय सगळं व्यवस्थित काम धंदे आणि मी बी बरं आहे.
हा
तू कशी बरी आहे ना?
हा मी बरी आहे. आता काय घरचीच कामं करतो का काय?
मग आता घरचे मी नाही करायचं कोण करणार?
मला वाटलं काही नोकरी पाण्याला लागला असेल.
हा, नाही इंटरव्ह्यू दिलेले आहेत लागन नोकरी.
शाळेमध्ये आत्ताच हुशार होता ना तू.
हा हा होतं ना हुशार.
हा चल ना.
अरे बस इथं बोल मला लय काम आहे ते.
काय बो तुला मैत्रिणी आल्या तर टाइम नाही का थोडा पण?
हा, मग बोल ना काय काम आहे बघ मला हे काम बी करावं लागतात गप्पा मारीत बसलो तर घरचे मला बदाडायचे नाही काय.
म्हणजे काम असल्यावरच येऊ शकते वय मी तुझ्याकडं असं नाही येऊ शकत का बोलायला बसायला?
नाही म- मैत्रीण म्हणलं बोलू शकते ना बोल ना.
काय नाही म्हटलं काय चाललं काय नाही असं.
हा, सगळं मजेत आहे एकदम व्यवस्थित आहे काय काय विषय नाही आपला.
हा का काही जमलं का काय कुठं?
नाही <laughs> घरच्यांनी बघितले होते पुरी.
मग हा.
हा, पण अं, मीच नको म्हणतोय जरा.
करून टाक बाबा लवकर कधी बोलवतो मला लग्नाला
लग्नाला वय मी बोलवीन ना.
हा मला बोलवशील?
हा बोलवीन ना तुला लग्नाला.
हा अक्षा ते जाऊ दे आपण जेव्हा शाळेत होतो तू आमच्या जरी दोन वर्गाने पुढे होता तरी तू माझ्या संग एवढा गप्पा मारायचा बोलायचा हा आणि मागून मागून मग नंतर ते आरची संगच बोलायला लागला तू तर.
हा. हा. हा, मग ती तू तुझ्या संग असायची म्हणून तुमच्या संग गप्पा मारायचं ना.
त्यांना जाऊ दे तू आपल्या मैत्रीमध्ये फूट पाडली होती तिच्यामुळं.
कोणी?
तू.
आणि मी काय केलं तेव्हा?
म्हणजे मग तू माझ्या संग बोलणं बंद केलं आणि तिच्या संगच गुलुगुलू बोलायला लागला.
आणि नाही मग ती जरा ती हुशार होती ना मग जरा मग अभ्यास ते वही तिला काय लागतं काय नाही मग द्यायचं.
म्हणजे मी नव्हते वय हुशार.
नाही तू बी हुश होती ना हुशार.
हम्म?
होती ना हुशार. पण तू
अजून पण तू मधून मधून आर्चीला भेटतोय म्हणे.
हा आर्चीला?
हा.
तुला कोण म्हणलं?
खरं सांग झिंगाट काही चालू आहे काय?
अरे आ, झिंगाट होय अरे हाय थोडं थोडं आमचं अं, म्हणजे तू कोणाला सांगणार नाही ना?
हा. नाही सांगणार खरंच.
हा म्हणजे
अरे मी मैत्रीण आहे तुझी कशाला सांगू?
हा मग ते कसं आहे ना आर्चीला आणि मला ना आम्ही लग्न करणार आहे.
लग्न?
हा.
आणि तू करणार?
हा.
तिच्या संग?
हा.
अरे तुला आता एक मी जवळची मैत्रीण आहे म्हणून मी तुला सांगते तू तिच्या संग लग्न करायचं म्हणतो टिकन का रे तुमचा संसार टिकन?
मग आता काय झालं नाही टिकायला आता लहानपणापासून ओळखीतोय मी तिला ती मला ओळखीते.
ते लहानपणाचं आणि मोठेपणाचं लई वेगळं राहतं बाबा.
नाही नाही जीव आहे तिचा माझ्यावर अजून.
हा. जीवाला काय करतो नुसतं जेवायला दिलं पाहिजे तिने तुला.
देते ना जेवायला हा कधी कधी घरी कोणी नसले ना मग ती डबा बनवून आणते मला.
तिला स्वयंपाक येतो वय?
येतो ना मग.
काही बी.
येत नाही?
अरे तिला स्वयंपाक नाही येत, तिची मोठी बहीण करी ती.
हा ती तुम्हाला म्हणते मी माझ्या हाताने डबा बनवून आणलाय.
तुला चाटा आणि ती ती.
हा, मग अरे मग माझ्या संग काय खोटं बोलन ती
हे. एकदा एकदा तेव्हा तिने तिच्या हाताने कायची भाजी करून आणली शेपूची भाजी करून आणली होती. बाय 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 असं मीठ त्याच्यामध्ये असं मीठ का बस कधी. आणि काँग्रेस बी तिने निवडलं नाही कडूपाचक भाजी झाली ती.
हा का?
हा.
आयला, नाही पण मला म्हणते मला सगळं येतंय काय
तुला माहिती आहे का ती तुला येड्यात काढून राहिली तिचं झिंगट अजून दुसरीकडे चालू आहे.
ऐ काय बी नको बोलू.
ऐ गप राजा आपल्या वर्गातला.
म्हणजे तुमच्या वर्गातला?
हा आमच्या वर्गात आ- ती ना तुला काय माहिती तू आता दुसऱ्या वर्गात होता. हा मी राहायचे तिच्या वर्गात मला माहिती ना चांगलं. ती काय करायची माहिती का जेव्हा जेव्हा काही असं म्हणजे सर गेला तास संपला का लगेच त्या राजाच्या बेंचवर जाऊन बसायची गुलू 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 बोलायची.
हा.
ते झालं मधली सुट्टी झाली का त्याच्या डब्यात जेवायला जायची. हिच्या भाज्या काय चांगल्या राहत नव्हत्या त्याच्या डब्यात खाऊ लागायची. पण तो बी मस्त तिला चॉकलेट आणायला पैसे दे काही पेन संपला पेन आणायला पैसे दे वही आणायला पैसे दे. मग असं उगाच देईन का कोणी कोणाला काही?
हा का?
आणि मग
मग ती तर म्हणायची ते लांबून भाव लागतोय म्हणून.
हा भाऊ तुला कोण भाऊ असं भाऊ म्हणले आणि भाऊ होत राहतो वय. भाऊ तर भाऊ राहतो सक्का. असं कोणाला बी आता ती तुला भाऊ सांगायला नाही तर ती काय अशी म्हणेन का माझ्या बॉयफ्रेंड आहे असं सांगन तुला.
न तुझं बी बरोबर आहे बरं का अन पण नाही अरे ते अशी नाही.
अक्षा तुला येडा राहिला रे खरंच हाताने पावर तोंडा पाडून घेऊ राहिला बाबा तू.
नाही मग असतं तर मला तेव्हाच कळालं असतं ना. असं नाही क- काही नको सांगू पण तू म्हणते म्हणलं ते बी असू शकतं.
म्हणजे
आणि म- मला तर लग्न करायचं होतं तेच संग.
तुला लग्न करायचं होतं काय बाबा तुला करायचं असेल तर कर पण पुढं जर संसाराचा नाश झाला ना अक्षा नंतर तुला काहीच करता येणार नाही बरं का. आता टाईम आहे तुझ्याजवळ आता तू विचार कर काही चांगला आणि जर नंतर एकदा काय तुझ्या गळ्यात लोड ना अटकलं मग काही निघत नाही. तू सोडायला जरी लागला ना बरं ती केस ठोकून देईन तर केस.
हा का?
हा चांगली कोर्टात खेचीन मग आत्ताच त्याजवळ चान्स आहे नाही म्हणायचा.
मग आता मग काय करू मी?
त्याच्यापेक्षा तू माझ्या संग जरी केलं तरी चांगलं होईन. आपल्या दोघं आपण दोघं पहिल्यापासून मित्रमैत्रिणी आहेत.
तुझ्या संग लग्न करू म्हणते?
असं मी बळजबरी नाही करत तू तू इच्छा असन तर म्हणले नाही तर दुसरी पाय बाबा पण ते आरचे नको.
हा का?
हा.
बरं मी तुला विचार करून सांगतो.
सांगशील ना?
हा.
ठीक आहे चालेल पण पाय भाऊ हाताने पायावर धोंडा पाडायचा तर पाड मला काही घेणं नाही. मी तुला तेवढं सांगायला आले होती इकडं.
हा.
चांगला विचार कर बरं का अक्षा नाही तर मग पाय. चल येऊ का मग मी?
हा.
जास्त काही लोड नको घेऊ पण डोक्या डोक्याने काम कर.
हा
हा येते बरं का.
आयला राजाबरोबर खरंच लपडं नसेल काहीच म्हणजे मला फसवते काय?
नाही नाही तिला विचारतोच मी नाही नाही, विचारलंच पाहिजे
ऊन झाले एवढं ऊन लागू राहिलंय
आज अर्चना कुठं चालली?
काका तुम्ही इथं काय हो
हा. काय नाही ते तू त्या अक्षय संग काही प्रेम करते ना? मागे सांगितलं होतं ना तुम्हाला ते संग लग्न करायचं आहे त्याच्या संग.
हा. हा करायचं ना मी तर तुम्हाला सगळं सांगते
मग ती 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 तिथं विहिरीवर बसलेली होती त्या पुरी संग आपली ती काजल नाही का ती?
ती पोरगी हा हा ती सुखदेव नानाची पोर.
वर झिपरे आहे तिचे जरा.
हा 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 तिचं काय मग
हा. ती काय चाललं होतं म्हणे काहीतरी तुझ्याबद्दल तिने लय सांगितलं एकाचं दोन.
कोणाला
त्या अक्षाला.
अक्षाला का बरं
हा. ती म्हणे ती म्हणे तू कोणत्या राजाबरोबर काहीतरी करते असं काहीतरी सांगून गेली ती. आता मी काही एवढं पाहिलं नाही ऐकलं नाही तेवढंच ऐकलं आणि मी तिकडं निघून गेलो.
हा का पण कोण राजा
हा. आता तूच बघ कोण आहे.
हा हा त्या सुमन आत्याचा पोऱ्या
तेच असं बहुतेक आता मला नाही सांगता
हा मग तोच राजा होता ना आमच्या वर्गात
मग त्यांनी काही सांगितलं बघा आता मी येतो मग.
बरं बरं या बया ग ही काजी एवढ्या आतल्या का तशी निघाली पण मग त्याचं माझं तसं काही नाही तो तर माझा भाऊ होता ना आत्याचा लांबचा पोऱ्या होता त्याशिवाय असं कसं होऊ शकतं माझं तर डोकंच बंद पडलंय आता
चांगलं फसवलं ना तुम्हाला
अक्षय तू इथं बरं झालं मी विचारच करत होती इकडे जाऊ इकडे जाऊ
हा तू विचारच कर इकडे जाऊ का तिकडे जाऊ का याच्याकडे जाऊ का त्याच्याकडे जाऊ म्हणजे काय म्हणजे आज काय बोलते कळालंय मला सगळं काय कळालं म्हणजे माझ्यापासून लपून ठेवायचं होतं का म्हणजे मला धोका द्यायचा होता ना तुला कशात धोका म्हणजे तुझं आणि त्या राजाचं काय आहे?
म्हणजे तू असं काय बोलतोय मला काय कळालंय काय लपवलं कशाचा धोका कोण राजा
कोण रा तुमच्या वर्गातला राजा माहित नाही तो मी तरी म्हणायचो एवढं कोण गप्पा मारते एवढं कोण बोलायची मला वाटलं की माझ्यावरच प्रेम आहे म्हणजे माझ्यावर काहीच नाही तुझं सगळं त्याच्यावरच प्रेम आहे ना
अरे. अरे पण माझं तुझ्यावरच प्रेम आहे अजूनही पण अरे तुझ्या डोक्याची शपथ
गबास खोटं बोल नको हा मा- माय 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 शब्द नको घेत जाऊ मला माहिती आहे हा.
अरे ऐक तर माझं तो माझ्या लांबच्या आत्याचा पोर आहे
हा, माहिती आहे मला लांबचा आत्याचा आहे का जवळच्या आत्याचा आहे माहिती आहे मला तुला मला फसवायचंच होतं ना मग कशाला मला स्वप्न दाखवले आपण लग्न करू हे करू अरे किती का मुली दाखवल्या तर मला घरच्यांनी मी तर सगळ्यांना नाकारलं माहिती आहे का
अरे पण माझं खरंच तसं काही नाहीये खरंच अरे माझे मा- माझे पप्पा आहे ना माझ्या पप्पाच्या मावशीच्या बहिणीच्या ते लय लांबचं नातं आहे अरे ते कोण सांगती
हा खरं हा ते मग ती उगाच सांगते का मला कोण म्हणजे ते काजलनी सांगितलंय मला आणि त्या- ती तुझ्या वर्गात होती, म्हणजे तिला सगळं खरं खरं माहीतच असणार आहे ना
अच्छा तिने सांगितलं काय तुला म्हणजे तुला आता माझ्यावर विश्वास नाही तुला तिच्यावर विश्वास आहे तू प्रेम माझ्यावर केलं का तिच्यावर केलं
आणि मग कोण सांगणार दुसरं अन प्रेमच तुझ्यावर केलं पण तुझं नव्हतं ना माझ्यावर हा.
माझं तुझ्यावर प्रेम म्हणून तर मी आजपर्यंत कुवार राहिले ना
कोवर माझ्यासाठी राहिले का त्या राजासाठी राहिले मला माहिती आहे ना हा, त्याला दोन पोर मग तरी बी चालू आहे का अजून
त्याला दोन पोरं झाले काय पण बोलू नको अरे नाही आहे त्याचं माझं काही
हा त्याचं आणि माझं काय नाही उगा ती खोटं बोलते मग मग काय ती ते सांगणार की ती येडी काय मला किती वेळा सांगितलं तिने ती म्हणलं नको पायावर धोंडा पाडून घेऊ.
तुला माझा भरोसा नाही तुला माझा भरोसा नाही आहे
काय भरोसा नाही म्हणजे क- कसा ठेवू मी भरोसा मला सांग
नाही ना हेच होतं तुझं प्रेम?
हा नाही नाही तुझं तुझं होतं ना हे प्रेम.
माझं तुझ्यावर अजूनही तितकंच प्रेम तुला आत्ताही सांगून देते.
हं. काय काय क- क- कसलं प्रेम आहे?
कसलं प्रेम म्हणजे आपल्याला लग्न करायचं, जर मला लग्नच करायचं नसतं, तुला फसवायचं असतं ना तर मी केव्हा त्यासोबत लग्न करून निघून गेले असते.
हे बाई मी तुझ्या संग लग्न केलं ना तर मला लय मोठा पस्तावा होईल माहिती आहे का? म्हणजे लग्न करशील माझ्या माझ्या संग आणि प्रेम करशील त्याच्यावर.
अच्छा म्हणजे संपलं का सगळं?
काय काय जमलं म्हणजे ती काय उगा खोटं सांगत होती काय मग मला?
बरं म्हणजे तुला तिच्यावर विश्वास आहे माझ्यावर नाहीये.
हा.
बरं ठीक आहे, मी ना आता तिच्याकडे जाते तिला विचारायला का तू असं का केलं म्हणून नाही ना तुला भरोसा माझ्यावर?
हा. हा विचार. नाही मला भरोसा नाही तुझ्यावर.
वेळ गे वेळ निघून गेला, तू माझ्याकडे येशील ना तेव्हा तुला लय पस्तावेल, एवढं लक्षात ठेव.
हा पस्तावा होईल, फसवायचे कामं करता. बरोबर सांगत होती काजल. नाही नाही तिचंच बरोबर आहे.
बाई टमाट्याला अजून टमाटे नाही आले. ह्याला आहे ना थोडं खत पाणी घालावं लागेल. पाणी कालच दिलं, आता याला थोडं खत टाकावं म्हणजे लवकर वाढ होईल. लयच बारके बारके राहू राहिले माझे झाड.
झालं का पाणी देऊन झालं?
<laughs> नाही ग, काल दिलं पाणी, आज खत टाकायचंय. काय म्हणती आज अचानक माहिड?
का बरं येऊ नाही का?
नाही आली बरं झालं.
मला वाटलं यावं नाही जेव्हा भावाच्या मैत्रिणीकडं.
अगं नाही तसं काही नाही, ये ना.
कारण कसं आता आपण दोघीच राहिलो ना गावात.
हा
म्हणजे मैत्रिणी.
हा बाकीच्यांचे झालेत लग्न.
हम्म. का ग?
काय?
घरी कोण आहे?
कोणाच्या?
तुझ्या.
माझ्या घरी कोण नाही, दादा आहेत.
आहे का? काही नाही काम होतं तुझ्याकडं माझं.
काय?
आता तू पार अक्षाच्या विरू जाऊन बसती, म्हटलं विचारून यावं तुला.
कोण म्हणलं तुला मी वीरवर गेले?
आता मला काय म्हणायची गरज आहे का? अक्षाने कधी माझ्यापासून काही लपवलं नाही ना ग. तो सगळं सांगतो मला.
हा का? हा ते त्याने सांगितलं बाय.
हम्म. हम्म.
हा का गेले होते असेच त्या अं, मला ना काम होतं त्याच्याकडे जरसं.
एवढे या हडबडू करायली काही झालं का?
नाही.
मग
कुठं काय झालं? तुझं काय काम होतं बोल ना तू.
एका कामाचंच बोलू राहिले.
बोल ना.
अं, तुला लय आवडतो का अक्षा?
मी कधी म्हणले असं?
नाही आता तू एवढं त्याला जाऊन बोलली तू काय काय बोलली ना त्याने मला सगळं सांगितलं.
काय बोलले मी?
हम्म.
नाही ग मी काय नाही बोलले.
अगं तू त्याने तू काय बोलली त्याला राजाच्या बद्दल?
कोण राजा?
कोण राजा?
म- अगं आपल्या शाळेतला राजा.
कोण होता तो माझा?
मित्र आता मला काय माहिती कोण होता तुझा, पण बोलायचे चालायचे तुम्ही एका डब्यात खायचे ना.
मित्र होता माझा? हे तर तुला माहित होतं तो माझा लांबच्या आत्याचा भाऊ लागतो.
नाही अगं माझ्या लक्षात नाही तुझ्या आत्याचं मी कधी ओळखीत त्या आत्याला?
लक्षात नव्हतं राहिलं? दोन वर्ष त्याच्यासोबत फिरली हिंडली तेव्हा मजा वाटली का तुला?
कोणा संग?
राजा संग. हे मला माहित होते, तू विसरून गेली का? हा तुला लाज नाही वाटली माझ्याबद्दल असं बोलताना?
अगं तो पहिले मी काय बोलले तुला आज काढू नको बरं का माझी.
हा तू मी तुझी लाज काढू नको आणि तू माझ्याबद्दल त्याला एवढं घाण घाण बोलून तुला लाज नाही वाटली हम्म?
मी काय घाण बोलले तुझ्याबद्दल?
मैत्रिणीबद्दल मैत्रिणीशी असं बोलताना तुला खरंच काय वाटलं नाही का?
मी रिकामी नाही काय बोलायला. त्याने तुला काय सांगितलं मला काय माहिती?
त्याने मला सगळं सांगितलं
तुमच्या दोघांचा मॅटर तिकडे सॉल्व्ह करा तुम्ही.
नाही नाही तुझं व्हायना म्हणून तू माझ्या होऊन ना का? हा
माझं वायना म्हणजे काय मला काही विचारे ना काय कोणी?
त्यामुळेच तू त्याच्याजवळ गेले ना विचारायला माझ्याशी लग्न करतो का?
मी रिकामी नाही त्याला असं विचारायला.
नाही विचारलं?
हा.
खरंच एकाच बापाची आहे का?
तोच मग काय मला दहा बापा आहे काय?
मग खरं एका बापाच्या असेल तर खरं सांग.
मी खरंच बोलते त्याने तुला काय सांगितलं मला नाही माहिती.
हा का? नाही ना, आता मम्मी एक काम करते, तुझं लग्न आहे ना मीच लावून देते त्याच्याशी. मग तर मन नाही नाही, आता लावून देते, तू चला एवढी ऑफर देऊन आली ना.
मला काही गरज नाही, तूच करीत बस.
अगं माझ्या घरचे ऐकणार नाही म्हणून मी सरपंचाकडे जाऊन पर अक्षरशः माझ्या लग्नाची अं, बोलायचं त्यांना माझ्या घरच्यांना सांगून आले. आणि हे तर तुला चांगलं माहिती आहे का आजपर्यंत सरपंचांनी किती गावामध्ये चांगले कार्य केलेत. हा, आणि तू असे उद्योग करते काय? तुझ्या घरच्यांनी शिकवलं का तुला?
अगं नाही का, मी थोडं उल वेगळं बोलले होते, त्याने तुला उलट सांगितलं असं
त्यांनी मला उलट सांगितलं ना, मग आता खरं खोटं करू, तू माझ्यासोबत सरपंचाकडे चाल चाल तू
आता सरपंचाकडे कशाला नेती मला?
आ, तू बोलली नाही ना तसं काय, मग चाल आता
अगं नको ना. अगं
सरपंच.
काय रे?
राही तू.
काय तुला का दम लागला अर्चना?
अहो हिने तसा कांडच केला.
हां काय?
हा.
काय केलं?
मी काय नाही केलं सरपंच.
विचारा तिला.
कुठं काय केलं?
काय केलं काजल काजल काय केलं तू?
खूप काय केलं
अं, सरपंच मी काय नाही केलं, मी अक्षयच्या विहिरीवर गेले होते असंच बोलायला, तर दिसला तिथं विहिरीवर बसला, मग बोलले त्याच्या संग तर त्याने हिला काय उलट पालट भरवलं काय माहिती.
हां मला नाही समजलं, मला सविस्तर सांग हा.
मी सांगते. मी तुमच्याकडे अक्षरशः माझ्या ब- लग्नाबद्दल बोलले होते.
बोलली होती.
हो मग हिचं काय काय माझ्याबद्दल त्याला वाईट वाईट बोलायचं.
हं.
मी वाईट काही नाही बोलले.
हिने त्याला जाऊन सांगितलं माझा कोण राजा आहे ना त्याच्यासोबत अफेअर चालू आहे म्हणे, आणि तो माझा लांबचा आत्याचा पोरा लागतो, म्हणजे माझा भाऊ लागतो. मग आता सांगा बहीण भावाच्या नात्यात असं होऊ शकतं का? हिने एवढं त्याला एक जाऊन सांगितलं का बास कधी, तेव्हा तो मला एवढं येऊन बोलला ना का बास त्यांना लग्न मोडून टाके धमकी दिला मला.
अरे तुला एक माहिती आहे का, तिचं आणि अक्षाचं प्रेम आहे हां शाळेत असल्यापासूनचं. दुसरा विषय, त्यांचं लग्न मीच लावून देणार आहे, तिच्या आई आईवडिलांना मीच सांगणार आहे समजून. आलं का तुझ्या लक्षात? हां तिच्या आईवडील ऐकणार नाहीत म्हणून. आणि राहिला दुसरा विषय तुझा, म्हणजे एखाद्याच्या चांगल्या कार्यामध्ये म्हणजे हा विघ्न संतोषीपणा म्हणजे हे चांगलं नाही असं माहिती आहे का? ते झालं एखाद्या गावात तर समजा कोणी पाहुणे बघायला आले आणि कुठं विचारपूस केली आणि चांगलं जरी असलं आणि त्यांचे काही घरातले वाद जर असले तर ते लगेच सांगतात नाही नाही ते पोरगंच तसं आहे, पोरगं फालतू आहे, पोरगं आलं अमकं आहे, पोरगं दारू पित आहे. त्यातला प्रकार झाला हा. म्हणजे तू चांगल्या पोरीला म्हणजे हे करून राहिली का का तिचं लग्न होतं आहे, चांगली गोष्ट आहे ना, चांगलं आहे, त्याला शेतीबाडी आहे, सगळं काही आहे, दूध धंदा आहे त्याच्याकडं. हां हा, दारे धरतोय स्वतः, आताच विहीर पाडली त्यांनी नवीन.
सर
पण मी एक सांगू का सरपंच?
हा आणि ऐक या चांगल्या कार्यामध्ये तू कशाला हे करती
सरपंच तुम्हाला एवढी साधी आणि सोपी दिसते एवढी साधी सोपी नाही हिने मी सातवीला होते तेव्हा हिने काय केलं माहितीये का सारखी मी ते मॅडम जवळ माझ्या चुकलं सांगायची हा स्वतःची वाह वाह करून घ्यायची अख्ख्या वर्गामध्ये आणि मला मार बसवायची सारखं सारखं त्या मॅडमला म्हणून.
मग हा. हा हा. सातवीला असताना किती वर्ष झाले आता सातवीला म्हणजे याला झाले असेल दहा बारा वर्ष जास्त झाले असेल पंधरा एक वर्ष झाले असेल मग तू आता के तुझं वय किती चालू आहे आता तेवीस का चोवीस आहे
हा. दहा बारा कायचे सर? बावीस.
बावीस आणि सातवीला सहा सहा बारा आणि तेरा मग किती वर्ष झाले या गोष्टीला ते ते खुन्नस तू आता लक्षात ठेवली काय हा
मला सांगा सरपंच
सर सर लय मार खाल्ला मी हिच्यामुळं.
लाज वाटते का तुला तेव्हा खाल्ला ना आणि चांगल्यासाठी तिनेच सांगितलं असेल काहीतरी आलं का लक्षात
काही चांगल्यासाठी नाही सर.
मला
मग
साऱ्या वर्गामध्ये मला अडाणी गोळा अडाणी गोळा मट्ट गोळा असं तिने नाव पाडून ठेवलं. अजून सुद्धा रस्त्याने चालल्यानंतर लोक मला मट्ट मट्ट म्हणतात ते वर्गातले पोरं बिरं काय असतील ते.
तू पुढे किती शिकली
मी दहावी.
पास झाली का किती विषय गेले ते मग त्याच्यामुळेच
नाही. चार.
मला तर दोन बोलले सकाळी
गेले असं का मग त्याच्यामुळेच गेले तुझी अडाणी गोळा असल्यामुळेच गेली हां हं.
आणि ते ऐका ना सरपंच हिला मी जे बोलायचे ना आणि मी काय मॅडमला मला काय हौस नाही झाली हिला मार खाऊ घालायची आता माझी मैत्रीण आहे एकाच गावातलं आहे मला मला पण वाटायचं माझ्यासोबत तिचा बी नंबर यावा मी काय वाईट विचार करत होते का?
हं. हं. सुधराव बुवा म्हणजे तिने चांगल्यासाठी सांगितलं आणि तू तो राग डोक्यात धरला आणि तिचं लग्न मोडायला निघ हं.
पण सरपंच असं कोणाला पण मट्ट गोळा नाही म्हणून नसलं येत तर शिकवावं त्याला उलट. पण असं अख्ख्या शाळेत तिने नाव पाडलं माझं.
अरे पण तू सुधराव म्हणूनच ती चांगलं करीत होती ना तू सगळे विषय सुटले असते तिचं जर ऐकलं असतं तर आलं का लक्षात हा आणि असं लग्न मोडलं तेव्हाची खुन्नस तू आत्ता लक्षात देऊ देऊ पुस्कारात ठेवून का रे हा
चुकलं सरपंच माझं.
असं कुठं करतेत का तेव्हाची खुन्नस आत्ता हा हे हा स्वभावात बदल कर तुला पण लग्न करायचंय हा मग तुम्हाला आता नाही नाही, तुम्हाला आता सांगितलं तुला समजा सोयरीक जर आली आणि मला लोकांनी विचारलं सरपंच कसं काय हो पोरगी मी म्हणाल एकदम बेकार पोरगी होईल का तुझं लग्न असं करतेत का कधी?
आणि ती वरून मला म्हणते मग ही ही म्हणते तुला काय कोणी पसंत बी करीत नाही म्हणे आणि असं तसं.
तुझं लग्न मी लावून देतो नो काळजी करू आहे माझ्याकडे एक म्हणजे पाहुण्याचं पोरग आहे हा देत देतो करून तुझं हा हा पण ही
वय वय वय.
आणि
चूक केली की नाही तू हा याला मैत्री नाही म्हणत
हो चुकलं माझ.
आणि मी ती मी आता ही माझ्याशी चांगलं जरी बोलले तरी मी हिच्यावर काय म्हणून विश्वास ठेवल तुम्ही माझी मैत्री तुटली आता
नाही आता जाऊ दे नाही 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 आता तुझं चुकतंय जाऊ दे झालं गेलं तिला म्हण मा- मला मा माफ कर म्हणून म्हण.
नाही करू शकत मी
मग हे बघ देवाधिकांनी माफ केलेलं आहे माफी मागितल्यावर हा मग तिला माफी माफी माग तिला चुकलं म्हण
पण मी तसली मुलगी आहे का सांगा बरं
सॉरी.
आता तो अक्षय काय माझ
थांब थांब ती बघ ती म्हणली मग बघ सोडून
सॉरी.
आता ते सॉरी तो अक्षय माझा ऐकणार आहे का
दे मी सांगतो ना अक्षाला
नाही ऐकणार तो गेला राग राग
काय कुठे गेला राग राग तो अक्षा माझ्या शब्दाच्या पुढं नाही दे विषय सोडून आलं का लक्षात हां?
काय माहिती कुठे गेला. तुम्ही त्याला बोलवून घ्या बघा माझ्यासमोर खरं खोटं करा फोन लावा तुम्ही
बरं बोलून घेतो. थांबा तुम्ही बसा इथं दोन मिनटं त्याला बोलायला लावतो मी हां बस मी बोलायला लावतो शिपायाला हां बस.
हम्म.
अक्षय तिने काय केलं होतं काय पाचवी का सातवी तर होती ना हां तेव्हा ही तिला मठ्ठ म्हणायची हे म्हणायची तेव्हाची खुन्नस डोक्यात ठेवली आलं का लक्षात? आणि हे मुद्दाम केलं तिने हे सगळं खोटं नाटं सांगितलं. राजा बिजा तिचं काही तसं लफडं बिपडं काही नाही आहे का ग?
नाही
नाही. हिने हिला आता माफी मागितली ती खुन्न शाळेतली बरं का डोक्यात ठेवली आणि तुला एक कायची दोन सांगितलंय तसं काही प्रकार नाही. हां लवकरच तारीख काढू आणि तुमचं लग्न लावून टाकू बरं का ग?
नाही मला नाही करायचं आता.
अगं आता चुकलं ना मी आता तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवला इथून पुढे नाही ठेवणार.
तू काय मानला होता तिला?
तिच्याशी कर लग्न आता.
मी राग रागात बोललो होतो सरपंच तिला.
हे बोलला होता होय?
मग आता कोणीतरी कान भरल्यावर मग मी काय तुम्ही तिने सांगितलं असतं
अरे लाज वाटायला पाहिजे का ती तशी आहे का?
हम्म.
हा काही करतो?
आ? नाही माझं बी
कोणाचं ऐकून काही करायचं शहानिशा करायची त्याची हा खात्री करायची आलं का लक्षात
नाही जरा चुकलंच नाही सॉरी
हां ठीक आहे म्हणला तो सॉरी दे सोडून विषय. हां आणि चालतंय परत असे काही कळला अं, कोणाची कळला लावू नको आणि राहिला दुसरा विषय हां ते मग मुलगा आहे एक तुझ्या आईवडिलांना सांगतो आणि तुझंही उरकून घेऊ.
हम्म.
हां हां जा तुमचं लवकरच तारीख काढतो मी तुझ्या वडिलांना त्यांना सांगून हां तुझ्या आईवडिलांना सांगतो.
हा चालतंय सर
सरपंच मला बी माझ्या मनासारखं चांगलं पोरग पाहिजे दिसायला सुंदर.
लाईन लावू का अशी लाईन त्याच्यातला पसंत करशील सिलेक्ट हा
सगळे मला म्हणतात तुला काय चवाचा नवरा नाही भेटणार.
असं म्हणतेच होय तू क तू आहेस तशी खोडील
त्याच्यासाठी ना त्याच्यासाठी हा नाही त्याच्यासाठी वागणूक चांगली ठेवावं लागते दुसऱ्यांबद्दल विचार चांगले ठेवावे लागतात तर ना आपल्याला चांगलं.
सगळे म्हणतात ना चांगला बघून देत नको काळजी करू मला सगळे सारखी ती सारखी तू सारखी आणि जा पळा हा जा
हा चल.
काही कुदबे करते हा आखली नाही.